नमस्कार मित्रांनो, Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया दत्तांविषयी संपूर्ण माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रांवर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त म्हणजे काय? दत्त म्हणजे निर्गुणांची अनुभूती. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत, अशी निर्गुणांची अनुभूती ज्याला दिलेली आहे. दत्तजन्माचा इतिहास. अत्री ऋषींची पत्नी अनुसूया ही पतिव्रता होती. पतिव्रता असल्यामुळे त्यांच्या अंगी एवढे सामर्थ्य होते की इंद्रादी देव घाबरले. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन म्हणाले, त्यांच्या वराने कोणालाही देवाचे स्थान मिळू शकेल किंवा कोणीही देवांना मारू शकेल, म्हणून यावर आपण काही उपाय करावा. हे ऐकून त्रिमूर्ती त्यांच्या पतिव्रतेची परीक्षा बघण्यासाठी गेले. एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असताना अतिथीच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनसूयेकडे भिक्षा मागू लागले. त्यावर अनुसूयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असल्यामुळे ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले, तोपर्यंत खूप वेळ होईल आणि आम्हाला खूप भूक लागली आहे. लगेच अन्न देणे शक्य नसल्यास आम्ही दुसरीकडे जाऊ. तसेच आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असेही आम्ही ऐकले होते, म्हणून इच्छा भोजन करण्यास आम्ही आलो आहोत. यावर अनुसूयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. अनुसूया जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, आपले सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तुम्ही विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. दत्त जयंती विशेष लेख. त्यावर अनुसूया यांच्या मनात आले की अतिथीला बिनमुख पाठवणे अयोग्य होईल आणि माझे मन निर्मळ असल्यावर कामदेवाची काय बिशाद, माझ्या पतीचे तपफळ मला तारील. या विचाराने त्या अतिथींना म्हणाल्या की मी आपला विवस्त्र होऊन वाढीन, आपण आनंदाने भोजन करा. मग त्यांनी पतीचे चिंतन करून विचार केला की अतिथी माझे मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आले. तेवढ्यात पाहायला तर कार्य चमत्कार घडला. अतिथींच्या जागी रडणारी तीन लहान बाळे दिसून आली. अनुसूया यांनी त्यांना कडेवर घेऊन स्तनपान करवले, तेव्हा बाळाचे रडणे थांबले. इतक्यात अत्री ऋषी आले, तेव्हा पत्नीने सर्व वृत्तांत सांगितला. त्या म्हणाल्या, स्वामी देवेन दत्तम यांचा अर्थ हे स्वामी देवाने दिलेली मुले. यावरून अत्रींनी त्या मुलांचे नामकरण दत्त असे केले. बाळ पाळण्यात राहिली.
आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्यासमोर उभे राहिले. प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा अत्री आणि अनुसूयेने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. पुढे ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूंपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला. दत्त जयंती पूजा पद्धत किंवा जन्मोत्सव साजरा करण्याची पद्धत. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त जयंती या दिवशी काही ठिकाणी दत्तयाग केला जातो, ज्यात पवमान पंचसुक्ताच्या आवृत्त्या, जप आणि त्यांच्या दशांशाने किंवा तृतीयांशाने घृत, तूप आणि तीळ यांनी हवन करतात. असे मानले जाते की दत्तात्रेय देव गंगा स्नानासाठी येतात, म्हणून गंगेच्या काठावर दत्ता पादुकांची पूजा केली जाते. दत्तपूजनाच्या पूर्वी उपासकाने अनामिकेने विष्णूप्रमाणे उभे दोन रेषांचे गंध लावावे. दत्ताला 7 किंवा 7च्या पटीत जाई आणि निशिगंध हे फुल वाहावे. फुलाचे देठ देवाकडे करून ती वाहावीत. चंदन, केवडा, चमेली, जाई आणि उंबर या अगरबत्तीचा दत्ताला ओवाळावे. दत्ताच्या 24 गुरूंची नावे: पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी, आकाश, सूर्य, चंद्र, समुद्र, अजगर, कपोत, पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मूर, मत्स्य, पिंगळा वैश्य, टिटवी, पालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, पेशकार. दत्तात्रेयांचे 8 प्रमुख शिष्य: सहस्रार्जुन, कार्तवीर्य, भार्गव, परशुरामा, यदू, अलर्क, आयु आणि प्रल्हाद हे दत्तात्रेयांचे 8 प्रमुख शिष्य होते. दत्ताच्या परिवाराचा भावार्थ. दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि 4 श्वान म्हणजे 4 वेदा. गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्ताची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. झोळी. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी असते. याचा भावार्थ असा आहे, दत्त दारोदारी फिरून झोळीत भिक्षा जमवतात. घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहं कमी होतो, म्हणून झोळी ही अहं नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. कमंडलू. कमंडलू हे संन्याशाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. अशाच कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे. त्रिशूल. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूल आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूल यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळून येते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. दत्ताचे प्रमुख अवतार: श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री माणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री भालचंद्र महाराज.
दत्तात्रेयांचे अंश अंशात्मक अवतार. योगीराज अत्रिवरद दत्तात्रेय कालाग्निशमन योगीजन वल्लभ लीला विश्वंभर सिद्धराज ज्ञानसागर विश्वंभर मायामुक्त श्री मायामुक्त आदिगुरु शिवरूप देवदेव दिगंबर कृष्ण श्याम कमलनयनम. दत्तांचा श्लोक. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. दत्तांचा जयघोष. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अलख निरंजन. दत्त गायत्री मंत्र. ओम दत्तात्रेयाय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयातम. दत्तांचा जप. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त तारक नाम जपम. श्री गुरुदेव दत्तम. अशी दत्तांविषयी संपूर्ण माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.